महाराष्ट्रातील विदर्भाचे नंदनवन म्हटले जाणारे एक पर्यटन स्थळ ते म्हणजे चिखलदरा. सातपुडा पर्वतरांगेच्या 7 पैकी एका पर्वतरांग म्हणजे melghat ात वसलेले आणि समुद्रसपाटीपासून सुमारे 3564 किलोमीटर उंच असलेले हे पर्यटन स्थळ. पाच मित्र एक गाडी असा आम्ही प्रवास सुरू केला पहाटेच्या 4:30 वाजता. अवघ्या 40 किलोमीटरच्या अंतरावरच आमचा पहिला थांबा आला.
तर आमच्या ट्रिपचाच पहिला स्पॉट हा पोपटखेडच्या या धरणाजवळ आहे. मस्त रोहन भाऊ अटी हरणासारखे चालू राहिले.
अभयारण्याचा चेकपोस्ट सुरू होण्यासाठी 7 वाजेपर्यंत वेळ होता, म्हणून आम्ही याच ठिकाणी थांबून थोडा टाइमपास करून घेतला. श्रावणातला पहिला सोमवार होता आणि नशिबाने या ठिकाणी आम्हाला महादेवाचे दर्शन सुद्धा झाले. आम्ही पाहिलेल्या पोपटखेडच्या सौंदर्याचे वर्णन शब्दात करणे कठीणच.
तर सध्या आम्ही पोपटखेडच्या चेकपोस्टवरून आम्ही हे 50 रुपयाची पावती फाडून चेकिंग केलं. या काकांना आम्हाला अंदर सोडलंय. काकाचं असं म्हणणं आहे की रस्ता समोर खराब आहे, पाहू जरा कसा आहे दादा.
या ठिकाणी पोहोचण्यासाठी बरेच रस्ते आहेत, पण आम्ही निवडलाय एक असा रस्ता जो melghat ाच्या कोर जंगलातून जातो.
आम्ही ऑफलाईन मॅप डाउनलोड करायसाठी थांबलो आणि सध्या तर आम्ही एका असं एकदम ॲस्थेटिक स्पॉटवर आहे.
आणखीन 2 किलोमीटर चालत नाही तर आणखीन एक स्टॉप, कारण या रस्त्यात लागणारे हे निसर्गाचे नजारे एवढे सुंदर आहेत ना.
तर आम्ही सध्या एक melghat व्ह्यू पॉईंट म्हणून एक लोकेशन आहे, मॅपवर होती, म्हणजे मॅप तर चालूनच नाही राहिला, पण आम्हाला दिसली, आम्ही थांबलो. हे मस्त एक स्ट्रक्चर आहे, पण या स्ट्रक्चरवर खऱ्या प्रेमाची निशाणी दाखवलेली आहे लोकांना, पाहून घ्या. हे पहा काय मोसी मुस्कान, अजून काय सौरभ पल्लवी अकोटवरून आहेत. व्हिडिओ पाहत असतील तर दोन शिव्या स्वतःच्या स्वतः देऊन टाका.
सत्य प्रेम की आत्मकथा.
हा,
एवढ्या चांगल्या लोकेशनवर एवढा चांगला व्ह्यू पॉईंट होता. मला माहिती नाही का लोक पण त्यांच्या अकलेचे तारे तोडतात आणि असे कृत्य करून जातात. परत 10 किलोमीटर चालत नाही तर परत आमचा ब्रेक.
इथून दोन रस्ते जातात. हा असा धारणीवरून जाते, हा इकडचा रस्ता हा हरिसाळवरून जाते. आम्ही इकडून थोडंसं जाऊन पाहिजे, समोर रस्ता बंद असला तर वापस येऊ, इकडेच जाऊ. काहून तर हा रस्ता जर घेतला तर बरंच मला वाटते 20-25 किलोमीटरचा रस्ता कमी होऊन जाईल आमचा. आणि हे मस्त असं मचांग आहे अटी, सगळे बोट्टे धसले आम्हाला. आता सध्याच रानडुकरं दिसले. हा नदीचा व्ह्यू. हा रानडुकरं दिसले, पण ते रानडुकरं मोराच्या मागं कोण लागेल होते हे माहीत नव्हतं. पहिले मोर दिसला, नंतर रानडुकरं दिसले. काहीतरी झांगडगुत्ता आहे.
पूर्ण 8 तास गाडीत बसून, म्हणजे 8 तासाच्या प्रवासानंतर आम्ही चिखलदऱ्यात पोहोचलो.
फायनली आम्ही चिखलदऱ्यात पोहोचलोय. आम्ही आता मस्त एका ठिकाणी जेवण करतोय, म्हणजे जेवण करायसाठी थांबलो. <clears throat> पाहू टेस्ट कशी आहे आणि तुम्हालाही सांगतो.
टेस्ट तर मुळीच चांगली नव्हती, पण सकाळपासून काहीच न खाल्ल्यामुळे जे आलं ते संपूनच टाकलं.
सट जेवण झालं. पण आम्ही आता पॉईंट पाहायला आलो. आम्हाला माहीत आहे की पॉईंटच्या नावाखाली आम्हाला फक्त धुकं दिसणार आहे, तरी आम्ही पॉईंट पाहायला आलो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आमची मानसिकता काय आहे सध्या chikhaldara फिरायसाठी. आम्ही सध्या आमच्या चिखलदऱ्याचा पहिला पॉईंट करतोय, म्हणजे पहिला म्हणजे दुसरा, पहिल्या ह्याच्यात तर धुकंच होतं. आम्ही दुसरा पॉईंट करायला आलोय, तो आहे देवी पॉईंट. मस्त जोरदार पावसाने आमचं स्वागत केलंय चिखलदऱ्यात. आम्ही याच वातावरणासाठी 2-3 दिवस झाले आमचा चिखलदऱ्याचा प्लॅन टाळत होतो, पण आता फायनली आमचा चिखलदऱ्याचा प्लॅन झाला. पण रफ पाऊस आहे, रफ मजा येऊ राहिली.
Good morning from the good good view. <clears throat> आमची सकाळ झाली आहे. जर आरामशीर राहिलो, पाय सटकून पडलं तर सांभाळा घसरल, पाय होऊन जाईल. म्हणून आम्ही सगळ्यांना फक्त ब्रश आणले आणि आमच्याकडे पेस्ट तर नाही आहे, म्हणून आम्ही आता पेस्टच्या शोधात निघतो. जरासं पेस्ट घेऊन येतो. आमच्या होमस्टेपासून काय सिनिक नजारे होते मस्त एकदम क्लासमध्ये. पण आम्ही रातभर झोपलो मस्त. आता हा सकाळी या व्ह्यू सोबत उठलो. हा असा आमचा इकडे होमस्टे आहे.
हे रोहन भाऊ आहेत, सकाळून सकाळून पोरीला मॅसेज करून राहिले. पासून जवळ म्हणजे होमस्टेचा जो आतमधला रस्ता आहे तिथंच आपल्या मित्र म्हणजे ते योगेश भाऊचं दुकान आहे. आम्ही तिथं जातो जरा पेस्ट आणायला. आणि आमच्या सोबतच्या पोराचा फोन आला होता की पेस्ट तर ऑलरेडी आहे म्हणे, तुम्ही काय चालले. मग आतापर्यंत आम्ही बाशे होतो. म्हटलं आता निघालोच बाहेर तर एकदा योगेश भाऊची भेट घेऊन येऊ, दुकान उघडं आहे का तेही पाहून येऊ. इंस्टाग्रामवर बरेच व्हिडिओ व्हायरल गेले चिखलदऱ्याचे, मस्त एकदम पावसाचे हे ते. लोक म्हणतात की हे चिखलदराच नाही आहे. chikhaldara नाही आहे, आपण त्याला melghat म्हणू. हा या व्हिडिओच्या थंबनेलवरही तुम्ही चिखलदराच पाहिला असेल, क्लिक बेट थंबनेल होती ऑफकोर्स. आहे chikhaldara एकदम सुंदर आहे, फक्त तुम्हाला त्या लोकेशन माहिती पाहिजे. तुम्ही हा व्हिडिओ सगळा पाहिलाच त्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे की आपण बरोबर ठिकाणी म्हणजे कसं पोचू शकतो. थोडा लॉंग रूट आहे, रस्ता खराब आहे, पण मजा मजा आहे. रस्ते जेवढे सिनिक आहे. तर चिखलदऱ्याची एक स्पेसिफिक हे आहे टायमिंग, त्या टायमिंगमध्येच यावं लागते, तेव्हाच मजा येते. तेच योगेश भाऊचं दुकान सध्या बंद आहे. तो हा असा रस्ता आहे, हा इकडून खालून परतवाडा त्या साईडनं रस्ता येतो. हा इकडे सरळ रस्ता हा chikhaldara जाते आणि हा इकडे रस्ता हा आमझरीला जाते, जिकडून आमचा होमस्टे आहे. आणि माझी सोबत छत्री उलटी झाली होती आताच.
दिवसभर खूप जास्त प्रवास केल्यामुळे रात्री दमून गेलो होतो, त्यामुळे व्लॉग न करता झोपून गेलो. आणि आमची दुसऱ्या दिवसाची सकाळ काय सकाळ होती राव.
मी जेव्हा पण chikhaldara येतो ना, मी या होमस्टेला नक्की राहत असतो. हा असा एकदम सुंदर असा आता होमस्टे सोडलाय सध्याच. आम्ही एक दोन स्पॉट बाकी आहे, ते स्पॉट करतो. आम्ही आलोय आमच्या दिवस दुसऱ्याच्या पहिल्या स्पॉटवर, तो आहे हा जत्राडो. आज गर्दी नाही आहे म्हणून जत्राडोचा व्ह्यू एकदम खुल्ला आणि मोकळा भेटू राहिला, नाही तर असा कधी व्ह्यू तुम्हाला भेटलाही नसेल.
आख्यायिकेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील काही काळ चिखलदऱ्यात घालवलेला आहे. महाभारतातील भीमाने कीचकाचा वध करून त्याला दरीत फेकून दिले, त्यामुळे या जागेला कीचकदरा असे नाव पडले, ज्याचा अपभ्रंश होऊन ते चिखलदरा झाले.
तर आम्ही चाललोय सध्या भीमकुंड वॉटरफॉलला.
इथून अशा जिप्सी पण आहेत आणि तुम्ही वाटलं तर पायदळी जाऊ शकता. मॅपवर तर 700च मीटर दाखवू राहिलो, आणखीन कमी आहे बहुतेक. ड्रोन अलाउड नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. ड्रोन अलाउडही असता तरी आम्ही उडवला नसता, कोणतं पाऊस, बाकी काय.
वरच्या अंगाला भीमाने ज्या झऱ्यात आंघोळ केली तो म्हणजे भीमकुंड. व्हिडिओत इथपर्यंत पोहोचलेच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. होत काहीच नाही, फक्त मोटिवेशन भेटते. बाकी भेटू अशाच व्हिडिओसह पुन्हा कधी. जय गजानन.